बौद्धिक कामं सुरळीतपणे करता येण्यासाठी शारीरिक आरोग्यसंपदा महत्त्वाची, आरोग्यसुविधा सर्वांपर्यंत पोहोचवा, राष्ट्रपती. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तर प्रदेशच्या दौऱ्यावर, महोबा आणि वाराणसी इथे आज मोठ्या विकास कामांची नांदी. दहशतवादाचा बिमोड करण्यासाठी सर्व देशांनी एकत्रित येण्याची गरज, केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंह यांचं प्रतिपादन. जम्मू काश्मीरच्या आर एस पुरा क्षेत्रात पाकिस्तानकडून युद्धबंदीचं उल्लंघन, सीमा सुरक्षा दलाचे जवान सुशील कुमार शहीद, तर दुसऱ्या चकमकीत एक दहशतवादी ठार, शोधमोहीम जारी. जम्मू काश्मीरच्या कानाचक क्षेत्रात पाकिस्तानकडून गोळीबार, एक बालक मृत्युमुखी, चार नागरिक जखमी. आंध्रप्रदेश आणि ओदिशाच्या सीमावर्ती क्षेत्रात मलकनगिरी जंगलात पोलिसांकडून अठरा नक्षलवाद्यांना कंठस्नान. समाजवादी पक्षामध्ये टोकाचा सत्ता संघर्षाचं चित्र, आरोप प्रत्यारोप सुरू. लखनौमध्ये पक्ष कार्यालयात मुलायमसिंग यादव यांनी बोलावली बैठक, पक्ष कार्यकर्त्यांमध्येही घोषणायुद्ध. अखिलेशच उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्रीपदी राहणार, मुलायमसिंह यादव यांचा निर्वाळा. भाजपानं राज्य आणि केंद्रातील सत्तेच्या माध्यमातून केलेली विकासकामं आणि लोकहिताचे निर्णय तळागाळातल्या जनतेपर्यंत पोहोचवून आगामी निवडणुका जिंका, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं पक्ष कार्यकर्त्यांना आवाहन. हाजी अली दर्ग्यामध्ये महिलांना प्रवेश देण्याबाबतच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्देशांची अंमलबजावणी करण्यासाठी दर्गा ट्रस्टला चार आठवड्यांचा कालावधी. हाजी अली दर्ग्यामध्ये आम्ही महिलांना प्रवेश देऊ असं विधान सर्वोच्च न्यायालयामध्ये हाजी अली दर्गा ट्रस्टतर्फे करण्यात आलं. दररोजच्या आहारातून भरपूर कॅलरी मिळवणं हा उद्देश न ठेवता आवश्यक तेवढा आहार नियमित वेळेवर घ्यावा, वैद्य पल्लवी कोथळकर यांचं आवाहन. मुंबईतल्या वीरमाता जिजाबाई भोसले प्राणी संग्रहालयात असलेल्या हम्बोल्ट पेंग्विनचा यकृताला संसर्ग झाल्यामुळे मृत्यू. मलेशियात सुरू असलेल्या आशियाई हॉकी अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं पाकिस्तानवर तीन दोन असा विजय मिळवला. भारताच्या खात्यात सात गुण जमा.
मोहालीमधल्या तिसऱ्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारतानं न्यूझीलंडचा सात गडी राखून पराभव केला. सामनावीर विराट कोहलीच्या नाबाद एकशे चोपन्न धावा. मध्य प्रदेशात भोपाळ इथे काल मध्यरात्री एका प्लास्टिक कारखान्यात भीषण आग, अद्याप जीवितहानीचं वृत्त नाही. अन्नपूर्णा या पाकशास्त्रावरील पुस्तकाच्या लेखिका मंगला बर्वे यांचं काल वृद्धापकाळानं निधन.